अमोल मिटकरींची टर्म संपत असल्याने बेचैन, त्यांनी दादांच्या मृत्यूचं भांडवल करू नये, त्यांना फक्त भुंकण्यासाठी, लक्ष्मण हाकेंची बोचरी टीका. दिवंगत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अपघाती मृत्यूनंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्याकडून रोज नवनवीन आरोप होऊ लागल्यानंतर आज ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी या विषयावर जोरदार टोलेबाजी केली. अजितदादा यांच्या अपघाती मृत्यूनंतर कोण विमानात बॉम्ब ठेवला म्हणतोय, कोण आत्मघातकी हल्ला म्हणतोय आणि हा सर्व प्रकार अजितदादांच्या मृत्यूचे भांडवल करून स्वतःचे अस्तित्व ठेवण्याची तडफड असल्याचा टोला हाके यांनी लगावला आहे. अमोल मिटकरी याला फक्त भुंकण्यासाठी अजितदादांनी आमदार केलेलं होतं. त्याचं कर्तृत्व म्हणजे अजितदादांच्या चपला उचलणं एवढंच होतं. आता अजितदादाही राहिले नाहीत आणि आता त्यांची आमदारकीही संपत आलेली असताना अस्तित्व टिकवण्यासाठी ही केविलवाणी धडपड केली जात असल्याचा टोला हाके यांनी लगावला आहे. जर यांच्याकडे कुठली पुरावे असतील तर त्यांनी तातडीने पोलिसांना किंवा तपास यंत्रणा यांच्याकडे देणे गरजेचे आहे आणि नसेल तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि कोणावर संशय नसेल तर उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार आहेत, त्यांच्याकडे पुरावे द्या. मात्र केवळ प्रसिद्धीसाठी आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी केबिलवाणी धडपड करू नये अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
पहिल्यापासून भुंकणारा प्राणी म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं जातं. मिटकरींनी असं काहीतरी मीडियासमोर येऊन आरोप करण्यापेक्षा त्याचे जर काय पुरावे असतील, त्यामध्ये काही तथ्य असेल, सुरक्षा एजन्सीसमोर जावं, गृहमंत्र्यांकडे जावं आणि त्याची चौकशी व्हावी. काय झालं आहे, मिटकरी हा त्याची आमदारकीची टर्म संपत आली आणि आता दादांच्या चपला नेऊन त्या माणसानं ती आमदारकी मिळवलेली आहे, काय पूजा वगैरे करून. आता इथून पुढं आता तो थोडासा बेचैन झालेला आहे, बेभान झालेला माणूस आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.